जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. तसेच पाचोरा शहरात मध्यरात्री मुसळधार पावसामुळे शहरातील कृषापुरी, जनता वसाहत, शिवाजीनगर सह इतर भागात पुराचे पाणी शिरल्याने दोनशे ते अडीचशे घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. त्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी आज पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन यांनी केली असून नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत देण्याचे आश्वासन दिले आहे. तर पाचोरा तालुक्यातील गाळण, तारखेडा, नगरदेवळा, बाळद यासह परिसरात शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून शेकडो हेक्टरवरील पिके वाहून गेले आहेत.
काल रात्री मध्य मध्यरात्रीपासून काल पाचोरा शहरात, पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. वरती मराठवाड्यातसुद्धा डोंगर भागामध्ये खूप पाऊस पडला, ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे नदीला इथे खूप मोठा पूर आलेला आहे. पाचोरा शहरातही तालुक्यातही पाऊस झाला आणि त्यामुळे सर्व पाणी हे पाचोरा शहरामध्ये एकत्रित झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गल्ल्या आहेत, काही भाग आहे आणि त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी, कमरेबरोबर पाणी, छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं, घरामध्ये पाणी गेलेलं आहे. खूप मोठं नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे, या शहरात झालेलं आहे, ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे, शेतीचंही झालेलं आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, पालकमंत्री गुलाबभाऊ आहेत, आमदार अप्पा आहेत, सर्व पक्ष पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांचे पंचनामे करण्याचे तात्काळ आदेश तहसीलदारांनी या ठिकाणी दिलेले आहेत.
भाऊ, यांना सरसकट अ, म- हे ब- भेटेल का?
याच्या सरसकट याच्यामध्ये काही नसतं, ज्यांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत मिळणार आहे. तुम्हाला पूर्ण पाचोरा सरसकट त्याचं सरसकट नसते इथे, पण ज्या ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना सगळी एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे मी मदत या ठिकाणी करणार आहोत.
हा, मग त्यांना भाऊ, तात्काळ मदत मिळेल का?
तात्काळ तात्काळ तर त्यांना सगळं बिछाने ओले झालेले आहेत, त्यांना तात्काळ मदत या ठिकाणी केली जाईल.
तालुक्यामध्ये आणि आता पाचोरा शहरामध्ये ढग सदृश्य परिस्थिती, ढगफुटी सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी पहिल्यांदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय गिरीश भाऊ आणि आपले पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानेल की मागच्याही वेळेस जेव्हा ढगफुटी झाली तेव्हा स्पेशल विमान करून आदरणीय गिरीश भाऊ जळगावला आले आणि तात्काळ त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. आजही जसा निरोप मिळाला जिल्हाधिकारी महोदयांकडून, लगेच सकाळी गाडी काढून आणि हे दोघेही मंत्री महोदय पाचोऱ्याला आले. सगळ्या विभागाची एरियाची त्यांनी पाहणी केली. माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना एवढीच विनंती असेल की पूर्वी तीन फक्त सर्कल होते की ज्याला ओला दुष्काळ जाहीर करायची परिस्थिती होती, पण भाऊ आज रात्रभरापासून जवळपास दीडशे मिलीमीटरच्या वरती पाऊस या संपूर्ण तालुक्यामध्ये, दोघही तालुक्यामध्ये पडलेला आहे. माझी विनंती आहे की या तालुक्याला आपण सरसकट या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून या माझ्या तालुक्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना न्याय द्यावा.
आता भाऊंनी प्रत्यक्ष पाण्यात उतरून सगळ्या घरांची पाहणी केलेली आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की शंभर टक्के ज्यांचे ज्यांचे पीडित आमचे लोक आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे आणि तात्काळ मदत करण्याचे आदेश माननीय मंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्यांचे मी आभारी आहे.